नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. नूतन वर्ष हे नव उद्योजकांना व्यवसायवाढीसाठी नक्कीच पर्वणी ठरेल: विजय कोळेकर. केंद्र सरकारच्या प्रोत्साहनातून आणि भरघोस सबसिडी व मदतीमुळे मिळत असलेल्या विविध योजनांमधून 2024 साल हे लघु मध्यम उद्योजकांसाठी व्यवसायवाढीसाठी नक्कीच आशादायक ठरेल, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टी सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष विजय कोळेकर यांनी केले. आम्ही उद्योजक या ग्रुपने आयोजित केलेल्या उद्योजक मेळावा व आम्ही उद्योजक दिनदर्शिका 2024 प्रकाशन या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे संदीप कल्याणकर यांनी आपल्या मनोगतात तब्बल 4000 उद्योजक एकत्र आणणाऱ्या आम्ही उद्योजकने या सर्व उद्योजकांचे एकत्रित डिजिटल ॲप बनवून त्यांचे मार्केटिंग आणखी सुलभ करावे अशी सूचना केली. आम्ही उद्योजकचे ॲडमिन पत्रकार इराणा सिंहासने यांनी स्वागत केले, तर ग्रुपचे संस्थापक राजू नदाफ यांनी प्रास्ताविक केले, तर गणेश भांबे, मयूर शहा, वसंत सपकाळे, माजी नगरसेविका ध्रुवती दळवाई यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन सौ मनाली शहा व प्रमोद इदाते यांनी केले, तर आभार मुकुंद तारळेकर यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उमेश लाड, सौ शैला गायकवाड, अरुण म्हेत्रे, सौ रोहिणी घाटगे, युवराज मगदूम, रमेश धोत्रे व संजय काशीद यांनी परिश्रम घेतले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.